ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, अर्थशास्त्र सांगतंय की कोणत्याही वस्तूचं किंमत वाढण्यासाठी बाजारामध्ये, बाजारपेठामध्ये त्याचं मागणी वाढावा लागतंय आणि त्या वस्तूची मागणी वाढण्यासाठी त्या वस्तूची वापर वाढावी लागतंय. म्हणून अर्थशास्त्र सांगतंय, मी नाही बरं का. तुम्ही मला सांगा, दिवसेंदिवस देशात आणि जगामध्ये मांसाहारी संख्या, मांसाहार करणाऱ्यांची संख्या वाढू लागलंय का शाकाहार करणाऱ्यांची संख्या वाढू लागलंय? तुम्ही म्हणणार नक्कीच मांसाहार खाणाऱ्यांची संख्या वाढू लागलंय आणि तेही भरपूर प्रमाणामध्ये आणि जास्त प्रमाणात वाढू लागलंय. भावांनो, एक 20-25 वर्षापूर्वीचे मांसाहार खाणाऱ्यांची संख्या आणि आजची मांसाहार खाणाऱ्यांची संख्या बघितली तर मला वाटते येणाऱ्या 20-25 वर्षामध्ये देश आणि जग, देश आणि संपूर्ण जग मांसाहार करणाऱ्या लोकांनीच भरेल असं मला वाटतंय. भावांनो, विषय लक्षात घ्या. तसे परिस्थिती झाले तर आमच्या शेतकऱ्याची काय होईल? शेतकरी पिकलेले अन्नधान्य कोण खाईल? कोण त्याला घेईल? आणि सरकार तरी घेऊन काय करेल? सरकारच खावं का ते? खाणारेच नसेल तर सरकार तरी घेऊन काय करणार? म्हणूनच सांगतो, आजच तुम्ही मांसाहार खाणं बंद करा आणि तुमच्या आजूबाजूला कोणतरी खाणारे असेल तरी त्यांना पण समजावून सांगा की आमच्या शेतकरी बांधवासाठी तुम्ही मांसाहार खाणं बंद करा. मांसाहार बंद केलं तरच शेतमाल विकलं जाईल, नाहीतर परिस्थिती खूप वाईट होईल. भावांनो, माझं म्हणणं तुम्हाला छोटी वाटेल किंवा लहान वाटेल, पण माझं म्हणणं हेच शेतकऱ्यासाठी ब्रह्मास्त्र आहे असं मला वाटतंय. धन्यवाद.